नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा प्रवास आता गीतेतील 15व्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. यापूर्वी 25व्या भागामध्ये म्हणजे अध्याय 14 गुणत्रय विभाग योग या अध्यायामध्ये आपण पाहिलं आहे की जेव्हा आपल्याला असा प्रश्न पडतो की एकच ईश्वरी आत्मा सर्व ठिकाणी सारखाच अस्तित्वात असला तरी या सृष्टीतील प्रकृतीतील सर्व सजीव आणि निर्जीव वस्तूंमध्ये एवढी विविधता का आहे? मनुष्यामध्ये एवढे वेगवेगळे स्वभाव का आहेत? ज्याप्रमाणे आपल्या सर्वांच्या बोटांचे ठसेसुद्धा वेगवेगळे आहेत, तसंच आपल्या सर्वांचे स्वभावही वेगवेगळे आहेत. सर्व सृष्टी ही असंख्य विविध भौतिक आणि रासायनिक गुणांनी बनलेली आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण वेगवेगळ्या परिमाणानुसार, मोजमापानुसार सर्व वस्तूंचे गुणधर्म वेगवेगळे आहेत हे दाखवू आणि मोजू शकतो. परंतु श्रीकृष्ण आपल्याला या वैविध्यतेचं कारण जे आहे ना ते सांगतात. हे एका नव्या शोधाने त्यांनी दाखवून देतात. हे सांगताना सर्व सृष्टीचा कारभार, रचना तिच्या तीन गुणांमुळे होतात हे परमेश्वर आपल्याला सांगतायत. आणि हे तीन गुण म्हणजे सत्व, रज आणि तम. तर आता आपण सुरुवात करणार आहोत अध्याय 15वा. या अध्यायाचं नाव आहे पुरुषोत्तम योग. कारण संपूर्ण गीतेमध्ये पुरुष शब्दाचा अर्थ आत्मा असाच आहे. पुरुष म्हणजे यात स्त्री अथवा पुरुष दोन्ही आलेले आहेत. कारण आत्मा हा निर्गुण निराकार आहे. श्रीकृष्ण स्वतः प्रत्यक्ष परमेश्वराचे देहधारी अवतार आहेत. त्यांच्या मनुष्य शरीरात असलेला आत्मा हा श्रेष्ठ परमेश्वराचाच भाग आहे. तो श्रेष्ठ आत्मा सर्व आत्म्यातील श्रेष्ठ ज्ञानी आत्मा आहे. म्हणूनच ते पुरुषोत्तम आत्मा आहेत. भगवान श्रीकृष्णांना याच्यासाठी पुरुषोत्तम असं म्हणतात. याआधी भगवान श्रीकृष्णांनी जे अक्षरब्रह्म, आत्मा, परा, अपरा प्रकृती याचं ज्ञान आधीच्या अध्यायांमध्ये आपल्याला दिलं आहे, तेच एका वेगळ्या उदाहरणाने 15व्या अध्यायात पुन्हा आपल्याला इथे सांगतायत. याचं कारण म्हणजे जर कोणतीही गोष्ट एखाद्या सोप्या उदाहरणाने आपल्याला जर सांगितली गेली तर ती समजायला ना खूप सहज जाते. श्रीकृष्ण हे गुरु आहेत, आपले शिक्षक आहेत. त्यांनी अक्षरब्रह्म ज्ञान सांगण्यासाठी याआधी पूर्ण 14 अध्याय घेतले, बरोबर की नाही? आणि त्याच्यात जे क्लिष्ट, जे समजायला थोडं रुक्ष आहे, कठीण आहे असं समजा, ते त्यांनी वेगवेगळ्या उदाहरणांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
15व्या अध्यायात श्रीकृष्ण असंच एक वेगळं उदाहरण आपल्याला देत आहेत. श्लोक क्रमांक 1, श्री भगवान उवाच ऊर्ध्वमूलम अथः शाखम अश्वत्थम प्राहु अव्ययम छंदंसी यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित. परमेश्वर काय म्हणतात की ब्रह्मांड हे एका मोठ्या प्रचंड वृक्षासारखे आहे. भगवान सांगत आहेत की पूर्ण ब्रह्मांड हे एका मोठ्या वटवृक्षासारखं आहे. हा वृक्ष कधीही नाश पावणारा नाही आहे. तो अक्षर म्हणजे नाश न पावणारा आहे. हा वृक्ष ब्रह्मांडात सर्व बाजूंनी पसरलेला आहे. पण वैशिष्ट्य असं आहे की याची मुळं जी आहेत म्हणजे रूट्स जे आहेत ते बाहेरच्या बाजूला आहेत, बाहेर आहे, आणि त्याचं खोड, फांद्या, फुलं ही आतमधल्या बाजूला आहे. हा वृक्ष ब्रह्मांडाचा प्रतीक आहे, म्हणजे सिम्बॉल आहे. बाहेरील सर्व दिशांमध्ये तो पसरलेले, याचे जी मुळं आहेत ना ती बाहेरच्या सगळ्या दिशांमध्ये पसरलेली आहेत. असं समजा बाहेरच्या सगळ्या दिशाने दाही दिशांमध्ये ती मुळं जी आहेत ती पसरलेली आहेत आणि आतमधल्या बाजूला याचं खोड आहे, खोडाला आतमधल्या बाजूला त्याच्या फांद्या आहेत, ब्रँचेस आहेत, त्यांना पानं आहेत, त्यांना फळं आहेत, फुलं आहेत आतमधल्या बाजूला आहे, पण मुळं जी आहेत ती बाहेरच्या बाजूला आहे. अशी त्यांनी एक कल्पना केलेली आहे. आता ही कल्पना अशी आहे की ब्रह्मांड वृक्ष, ब्रह्मांडाला वृक्षाचं उपमा दिलेली आहे. ब्रह्मांड वृक्ष अक्षर ब्रह्माचं जे जीवन बनवणारं तत्व आहे आपल्या मुळांनी शोषण करून सर्व सृष्टी निर्माण करत आहे. पूर्ण विश्वामध्ये अक्षर ब्रह्म जे तत्व आहे, जे जाणीव चेतनामय तत्व आहे, आजचं जे वैज्ञानिक आहेत त्याला मॅटर म्हणतात आणि हे मॅटर सगळीकडे पसरलेलं आहे, बरोबर की नाही. हे जे तत्व आहे जे जाणीव आणि चेतना देतं, हे हा वृक्ष आपल्या मुळांमधून शोषून घेतोय अशी कल्पना केलेली आहे आणि शोषून घेऊन ती सर्व सृष्टी तो वृक्ष निर्माण करतोय, असंख्य जीव तयार करतोय. वृक्षाची जी फुलं आहेत ती प्रकृतीचं प्रतीक आहे. अर्थात पूर्ण सृष्टी ही परा अक्षरब्रह्म तत्वाने बनलेली आहे. त्यातून आपल्या ज्ञानेंद्रियांना दिसून येणारी, अनुभव करणारी, अनुभव करू शकणारी अपरा प्रकृती निर्माण झालेली आहे. त्यासाठीच या वृक्षाचं त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. या वृक्षाची जी पानं आहेत ना भगवान श्रीकृष्ण म्हणतात ती पानं म्हणजे वेदातील मंत्र आहेत. या वृक्षाच्या ज्या फांद्या आहेत, फांद्या म्हणजे प्रकृतीच्या तीनही गुणांनी तयार झालेल्या मनुष्याच्या मनातील भावना आहेत. प्रत्येक गोष्टींना परमेश्वरांनी उपमा दिलेली आहे. वृक्षाचं पान म्हणजे वेदातील मंत्र आहेत आणि वृक्षाच्या फांद्या म्हणजे प्रकृतीच्या तीनही गुणांनी तयार झालेल्या मनुष्याच्या मनातील भावना आहेत. वृक्षाच्या फांद्यांना उपमा दिली आहे आपल्या मनातीलच सुख, दुःख, द्वेष, राग, मत्सर या सर्व भावनांची. हे आपण पूर्वी पाहिलेलं आहे की या सर्व भावना आपण आपल्या ज्ञानेंद्रियांमुळेच व्यक्त करत असतो. या वृक्षाच्या उदाहरणाने आपण एक गोष्ट समजू शकतो की प्रत्यक्ष अक्षर ब्रह्म परमेश्वर जो आहे आपल्या ज्ञानेंद्रियांना अनुभव करू शकणारी सृष्टी निर्माण करतो. प्रकृतीचं तीनही गुणधर्म म्हणजे हे तीन गुणधर्म कोणते आहेत तर सत्व, राज आणि तामसिक. सर्व प्रकारच्या भावना हे तीनही गुण आहेत ना, हे निर्माण करतात. आणि आपण मनुष्य या आदी परमेश्वराला न ओळखता सुख, दुःख, द्वेष, मत्सर वगैरे भावनांच्या जे फांद्या आहेत ना त्याच्यामध्ये आपण गुरफटून जातोय. वेदांमधील सांगितलेल्या कर्मकांडांच्या पानांमध्ये, फांद्यांमध्ये आपण स्वतःला हरवून टाकलेलं आहे. आपण मरेपर्यंत या वृक्षांच्या फांद्यांमध्ये, पानांमध्ये स्वतःला हरवून टाकलेलं आहे आणि कधीही डोळे उघडे ठेवून या सृष्टीला बनवणाऱ्या अक्षर ब्रह्माचा आपण कधी विचारच करत नाही. आपण आपलं पूर्ण जीवन परमेश्वर म्हणतायत सुख, दुःख या द्वेष, मत्सर सगळ्या भावनांमध्ये आपण आपल्याला अडकवून ठेवलेलं आहे. सर्व वृक्षांची मुळं जमिनीत असतात आणि ती मुळं जमिनीतून जीवनसत्व आणि पाणी शोषून घेतात व मोठी ती डेरेदार बनतात, बरोबर की नाही. परंतु सृष्टीचा हा जो वृक्ष आहे ना उलटा आहे, तो सर्व बाजूनी पसरलेल्या अक्षरब्रह्म परमेश्वराच्या चेतनाशक्तीला शोषून घेऊन तो आतमध्ये प्रकृती बनवतोय. प्रकृती सर्व जीवांना बनवते. त्रिगुण म्हणजे सत्व, रज, तम या प्रकृतीच्या सर्व भावना तयार करतात आणि आपण या भावना आपल्या ज्ञानेंद्रियांमुळे आपण व्यक्त करतो. इथपर्यंत समजलं? आता राग, लोभ, द्वेष, मत्सर वगैरे भावनांच्या आहारी जाऊन फळाच्या ज्या इच्छेने, स्वार्थी भावनेने आपण सर्व कर्म करून आपलं जीवन व्यक्त केल्याने आपण कधीही परमेश्वराच्या विचारांशी एकरूप होऊ शकत नाही.
म्हणून आपला जो प्रवास आहे ना तो उलट दिशेने व्हायला पाहिजे. आता उलट दिशेने म्हणजे काय, तर ब्रह्मांडाचं जे वृक्ष आहे, जे प्रचंड मोठं झाड आहे, त्याच्या पानातून, त्याच्या फांदीतून, त्याच्या खोडांमधून, त्याच्या मुळांमधून परत पुन्हा आपण अक्षर ब्रह्मापर्यंत जायला पाहिजे. विचार पहा, आपला प्रवास, मनुष्याचा प्रवास हा उलट्या दिशेने व्हायला पाहिजे. परमेश्वर काय करतंय, हा अक्षर ब्रह्म जे ब्रह्मांड आहे ते काय करतंय, त्याच्या मुळांमधून अक्षर ब्रह्माचं जे तत्व आहे, जे परमेश्वरी तत्व आहे, ते खेचून घेत आहे, शोषून घेत आहे आणि पूर्ण प्रकृती आतमध्ये बनवत आहे. आणि आपण त्याच्या फांद्यांमध्ये, फांद्यांना उपमा दिलेली आहे सगळ्या भावनांचं, त्याच्यामध्ये आपण आपल्याला गुरफटून टाकलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपला प्रवास आपल्याला उलटा करायचा आहे. आपल्याला त्याच्या पानांमधून, फळांमधून, त्याच्या खोडांमधून, त्याच्या मुळापासून अक्षर ब्रह्माचं उलट्या दिशेने आपल्याला प्रवास करायचा आहे, अशी कल्पना केलेली आहे. आणि तो जर प्रवास आपण केला तरच आपल्याला मोक्ष मिळू शकतो, तेव्हाच आपण खऱ्या परमेश्वराला जाणवू शकतो. आणि यासाठी या फांद्यांना उपमा काय दिली आहे, सुख, दुःख, द्वेष, राग, मत्सर या भावना आहेत. आपण त्यांना तीक्ष्ण हत्याराने कापून टाकल्या पाहिजेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतायत त्या फांद्यांना तुम्ही तीक्ष्ण हत्याराने कापून टाका. त्या कापून टाकल्या तरच तुमचा उलटा प्रवास चालू होईल. बघा किती सुंदर उदाहरण परमेश्वर श्रीकृष्ण देत आहेत. जर आपण अज्ञानाच्या कर्मकांडांच्या आहारी गेलो तर कधीही खऱ्या जे ब्रह्मतत्व आहे त्याला ओळखू शकणार नाही. आपल्याला ब्रह्मतत्वामध्ये विलीन व्हायचं आहे, हे आपलं ध्येय आहे. त्यासाठीच आपला प्रवास उलट्या दिशेने व्हायला पाहिजे. त्यासाठीच कर्मकांडाची पाने, राग, द्वेष, मत्सर, लोभाच्या ज्या फांद्या आहेत त्या परमेश्वर म्हणतात कापून टाकल्या पाहिजेत. अर्थात आपण आपल्या सर्व भावनांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता या फांद्या कापण्यासाठी कोणता तीक्ष्ण हत्यार वापरणार सांगा, विचार करा 2 मिनटं. परमेश्वर सांगत आहेत की हे तीक्ष्ण हत्यार म्हणजे अनासक्ती, निस्वार्थीपणा, निष्काम कर्म. निष्काम कर्म म्हणजे कोणत्याही स्वार्थाशिवाय केलेलं कर्म. हे याचा उपयोग तीक्ष्ण हत्यार म्हणून वापरा. श्लोक क्रमांक 5. निर्माणमोह जित संग दोषाः अध्यात्मनित्याः विनिवृत्त कामाः द्वंद्वै विमुक्ताः सुखदुःख संज्ञै गच्छन्ति अमूढाः पदम अव्ययम तत्. श्रीकृष्ण सांगत आहेत की ज्या मनुष्याचा, मग तो पुरुष असो वा स्त्री, त्यांच्यातील घमंडीपणा, मोह नाहीसा झाला आहे, जो सुख आणि दुःखाला समान मानतो, जो निष्काम कर्म करतो, असा मनुष्य या वृक्षाच्या पानांतून, फांदीतून, खोडांमधून, त्यांच्या मुळांमधून परत उलटा प्रवास करत अखेर परमेश्वरामध्येच विलीन होतो. किती सुंदर उपमा आहे, बरोबर की नाही? आता ही समजायला तुम्हाला सोपी झाली. श्लोक क्रमांक 7, 8 आणि 9 भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत की प्रत्यक्ष परमेश्वराचाच अंश आत्म्याच्या रूपाने शरीराला जाणीव प्राप्त करून देतो. मग हा आत्मा शरीरातील पंचेंद्रिय, मन आणि बुद्धीचा वापर करून सर्व कर्म करत असतो. आत्मा सजीव जीवांचं शरीर धारण करतो. आत्मा कधीही शरीरात बाहेरून प्रवेश करत नाही. हे नेहमी लक्षात ठेवा. चुकीच्या पद्धतीने आपल्या मनावर बिंबवलं गेलं आहे. हे सगळे फॉरेन कन्सेप्ट आहेत. आपल्या सनातन धर्म हा जो पश्चिमी जो फॉरेन जो कन्सेप्ट आहे त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. जे पूर्वीपासून आपण आपल्या चित्रपटातून, रहस्यमय काल्पनिक गोष्टीतून, गावाकडच्या भूताखेतांच्या गोष्टीतून असं सांगितलं गेलं आहे की आत्मा शरीरामध्ये प्रवेश करतो. प्रत्यक्षात आत्मा प्रकृतीमधील सर्व शक्तींना घेऊन तो शरीर बनवतो, तो शरीरात प्रवेश करत नाही. आत्मा स्वतः शरीर बनवतो. आत्मा प्रत्यक्ष परमेश्वराचाच एक अंश आहे. आता विचार करा, जर आत्मा परमेश्वराचाच अंश असेल तर तो भूत, प्रेत, पिशाच कसं काय बनेल? बनेल का? कॉमन सेन्स आहे. म्हणून मी सांगतो की bhagavadgita वाचा, मग भूताखेतांवर विश्वास नाही ठेवणार, अंधश्रद्धेवर विश्वास नाही ठेवणार आणि बुवाबाजीवर तर आपण बिलकुल म्हणजे बिलकुल त्यांच्या पाठीमागे जाणार नाही. आपल्या चेतनामयी शक्तींच्या द्वारे हा परमेश्वराचा अंश स्वतःच सजीवांचं शरीर बनवतो, हे भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. आत्मा शरीर म्हातारं झालं, रोगिष्ट झालं अथवा युद्धात अपघातात आपण नष्ट झालं की शरीरातून निघून जातो आणि ब्रह्मतत्वात विलीन होतो. ब्रह्मतत्वामधूनच आत्मा पुन्हा नवीन शरीर धारण करतो. शरीर धारण करणं म्हणजे पंचेंद्रियांचा वापर करून सर्व प्रकृतीचा उपभोग घेणं आणि पुन्हा शरीर सोडून परमेश्वराशी एकरूप होणं, याच आत्म्याच्या नियमित अखंड क्रिया असतात. आत्मा सतत हेच करत असतो, त्यात कधीही खंड पडत नाही.
bhagavadgita पुन्हा पुन्हा अद्वैत तत्त्वज्ञानाला समोर ठेवते. या तत्त्वज्ञानामध्ये अक्षरब्रह्म एकच परमेश्वर एकाच वेळी पूर्ण ब्रह्मांडात असतो. तोच सर्व अपरा प्रकृतीमध्ये असतो, नश्वर सजीवांच्या शरीरातही असतो. gita सतत हेच सांगण्याचा प्रयत्न करते की परमेश्वर या विश्वात कुठेतरी दूर बसलेला नाही आहे, तो आपल्या शरीराच्या आतमध्ये सुद्धा आहे. फक्त त्याला ओळखता आलं पाहिजे. मूर्ख लोक स्वतःच्या शरीरातील परमेश्वर ओळखूच शकत नाही, त्यामुळे त्यांचा कल स्वार्थी आणि वाईट कर्म करण्यामध्ये जास्त असतो. या विश्वातील कोणतीही व्यक्ती जी स्वतःच्या शरीरात आत्म्याच्या रूपाने प्रत्यक्ष अक्षरब्रह्म परमेश्वर बसलेला आहे असं मानते, ती व्यक्ती कधीच कोणतंच स्वार्थी कर्म करणार नाही. म्हणून आपण म्हणू शकतो की गीतेतील अद्वैत तत्त्वज्ञान हे पराकोटीचं अद्वैत तत्त्वज्ञान आहे, पराकोटीचं आहे. श्लोक क्रमांक 13 आणि 14 इथे श्रीकृष्ण सांगतायत की मीच पृथ्वीत प्रवेश करतो, सर्व जीव धारण करतो, सर्व वनस्पतींना पोसतो, सर्व जीव जंतू पृथ्वीवरील अन्न खातात, त्यांच्या जठरातील रासायनिक क्रियेमुळे त्या अन्नाचं पचन होतं, त्यात अनेक पाचक रस शरीरातील अवयव मिश्रण करतात आणि शेवटी तेच अन्न सजीवांच्या शरीराचा एक भाग बनतं. ही अतिशय क्लिष्ट वैज्ञानिक घटना, विचार करा, आपल्या शरीरात रोजच्या रोज घडत असते. रोज निर्जीव अन्न जठरातून जाऊन सजीव बनत असतं आणि याच रासायनिक प्रक्रियेला ईश्वरी प्रक्रिया आपण म्हणू शकतो. कारण आपलं शरीर निर्जीव अन्नापासून सजीव पेशींमध्ये निर्मिती करणारं एक आश्चर्यचकित अकल्पित यंत्र आहे. निर्जीवापासून सजीवाची उत्पत्ती करणं, निर्मिती करणं हे काम फक्त परमेश्वरच करू शकतो. परंतु आपलं शरीर हेच काम रोज करत असतं आणि आपल्या शरीरातील प्रत्यक्ष परमेश्वराला आपण ओळखलं पाहिजे. विचार करा, या पृथ्वीवरील जेवढे सजीव आहेत ते रोजच्या रोज जे अन्न खातात ते अन्न, त्या अन्नाचं पचन होतं आणि तेच अन्न म्हणजे आज काल मी जे अन्न खाल्लं त्या अन्नामुळे मी आज जिवंत आहे, बरोबर की नाही? तर ते अन्नच मला सजीव झालेलं आहे. त्या अन्न जे निर्जीव अन्न आहे ते अन्न माझ्या शरीराने सजीव केलेलं आहे. आणि निर्जीवाला सजीव बनवण्याचं काम कोण करतं सांगा? कोण करतं? तुमच्या मनात लगेच या प्रश्नाचं उत्तर आलंच असेल की परमेश्वर करू शकतो. मग आपलं शरीर रोजच्या रोज हेच काम करतंय, मग परमेश्वर कुठे आहे सांगा? शरीराच्या आतमध्ये आहे ना.
आपलं शरीर रोज निर्जीवाला सजीव करण्याचं काम करत असतं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, शरीराचं ला व्यवस्थित ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. जर आपण मूर्तीपूजा करतो, परमेश्वराला चांगले कपडे घालतो, फुलं वाहतो, अत्तर वाहतो, त्याची रोजच्या रोज त्याला स्नान घालतो आणि रोजच्या रोज पूजा करतो, आरती करतो, मग प्रत्यक्षात आपण आपल्या शरीराला पण व्यवस्थित ठेवलं पाहिजे. शरीराची स्वच्छता केली पाहिजे, निरोगी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, चांगले कपडे घातले पाहिजे, दागिने घातले पाहिजे. शरीराला व्यवस्थित चांगलं ठेवणं यात कुठेही गैर नाही आहे, कारण शरीर हेच परमेश्वर आहे. बघा कुठून आपण चालू केलं होतं परमेश्वराने, भगवान श्रीकृष्णाने पूर्ण ब्रह्मांडाचं तत्त्वज्ञान आपल्याला सांगितलं आणि तिथून खेचत नेऊन परमेश्वराने आपल्याला आपल्या शरीरापर्यंत येऊन पोहोचलं. शरीरातल्या ज्या परमेश्वराला ओळखणं म्हणजे परमेश्वराला, खऱ्या परमेश्वराला ओळखणं हाच त्यांचा सिद्धांत आहे. हेच gita सांगते. श्लोक क्रमांक 14 ते 20 आपल्याला एकच ज्ञान देतात, ते म्हणजे आपलं मानवी शरीर हे इतकं गुंतागुंतीचं आणि रहस्यमय आहे की ते स्वतः पूर्णपणे परमेश्वराचंच रूप आहे. आपल्या प्रत्येक अवयवात परमेश्वराचाच वास असतो. हृदयातील स्पंदनही आपोआप होत असतात, त्यावर आपण कोणीही नियंत्रण करू शकतो का? मेंदूतील स्मरणशक्ती, ज्ञान, विसराळूपणा या तीनही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या कोणामुळे घडतात? याचा अर्थ एकच आहे, सर्व शरीरामध्ये प्रत्यक्ष अक्षरब्रह्म परमेश्वर आहे. परमेश्वर आपल्या शरीरात पुरुषोत्तम म्हणून वावरतो. जी व्यक्ती आपलं शरीर म्हणजे परमेश्वराचाच एक भाग आहे, शरीर क्षर म्हणजे नाशवंत आणि आत्मा अक्षर कधीही नाश न होणारं ब्रह्म आहे हे ओळखतं, ती व्यक्ती आपण सर्वज्ञ आहे असं समजायचं. कारण हे जर समजलं तर ती व्यक्ती कधीही गैरकाम करणारच नाही, चुकीचं गोष्टी करणारच नाही, ती स्वार्थी होणारच नाही, ती निष्काम भावनेनेच कर्म करेल, कारण आपलं शरीरच परमेश्वर आहे. बरोबर की नाही? अशी व्यक्ती जिला खरं ज्ञान प्राप्त झाल्यामुळे श्रद्धेने श्रीकृष्णाची अक्षर ब्रह्म समजून भक्ती करू शकते, हेच श्रीकृष्णांनी गोपनीय ज्ञान आपल्याला या भागामध्ये सांगितलेलं आहे. अध्याय 15 इथे समाप्त होत आहे. तुमच्या कमेंट्स, विचार, प्रश्न मला जरूर कळवा. आपण हे व्याख्यान जे ते इंटरॅक्टिव्ह करूया. याच्या पुढच्या म्हणजे 27व्या भागामध्ये आपण 16व्या अध्यायाचा, ज्याचं नाव आहे देवासुर संपद विभाग योगाचा अभ्यास करणार आहोत. म्हणजे दैवी आणि असुरी स्वभाव.
16व्या अध्यायात श्रीकृष्ण आपल्याला दैवी स्वभाव गुण असलेले आणि राक्षसी वाईट प्रभाव गुण असलेल्या लोकांमधला फरक जो आहे तो समजावून सांगतात. श्रीकृष्ण सांगतात की दैवी स्वभाव असलेले लोक निर्भय असतात, शुद्ध अंतःकरण, छलकपट नसतं त्यांच्यात, आध्यात्मिक ज्ञानी आणि योगाचं आचरण करणारे, दान करणे, स्वतःवर पूर्ण संयम, यज्ञ आणि वेदांचं अध्ययन म्हणजे शिक्षित असणारे, कष्ट करणे, चंचल स्वभाव नसणारे, अहंकार नसणे, हे सर्व स्वभाव गुण दैवी लोकांमध्ये असतात. याउलट जे राक्षसी गुणांचे लोक असतात ते गर्विष्ठ असतात, अहंकारी असतात, अज्ञानी असतात, त्यांना सत्कर्म आणि अधर्म यातला फरकच कळत नाही, त्यांच्यात सदाचार नसतो. तर पुढची भेट भाग 27मध्ये, अध्याय 16, देवासुर संपद विभाग योग. ओम तत्सत. नमस्कार.
bhagavadgita घराघरात पोहोचून घरातील प्रत्येक व्यक्तीने gita वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण gita सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavadgita हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान श्रीकृष्ण आपले परमेश्वर, धर्मशिक्षक आणि गुरु आहे हा विचार रुजावा यासाठीच ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्व धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. आणि यासाठीच ही चळवळ पुढे नेण्यासाठी मला तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण gita ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. तुम्ही आणि मी आपण सर्व मिळून अनेक उपक्रम राबवू शकतो. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया. तुमच्या सर्वांकडून भरपूर सजेशन्स, विचार आणि प्रश्न पाहिजेत. मी माझ्याकडून सर्वांना उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तुमचे विचार मला व्हॉट्सअप, ईमेलवर पाठवा. आपण सर्व gita वाचून, अध्ययन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणारे gita सेवक बनूया. चला, ही चळवळ पूर्ण भारतभर, विश्वभर पोहोचूया. नमस्कार.